Jai Hind मित्रांनो, आज आपण Rajyaseva पूर्व परीक्षा दोन हजार अठराचे इतिहासाचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. तर चला सुरुवात करूयात क्वेश्चन नंबर एटी सिक्स ला. पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली होती? मित्रांनो, याचं उत्तर आहे कुमारगुप्त. मित्रांनो, गुप्त डायनास्टीची सुरुवात ही श्रीगुप्त यांनीच केलेली होती आणि श्रीगुप्त यांना महाराजा हे टायटल मिळालेलं होतं. त्यानंतर आहेत मित्रांनो आपले चंद्रगुप्त प्रथम यांना महाराजाधिराज ही टायटल मिळालेलं होतं. आता चंद्रगुप्त मौर्यानंतर आलेले आहेत समुद्रगुप्त. समुद्रगुप्त यांनी तीनशे तीस ते तीनशे ऐंशी एडी. मित्रांनो, समुद्रगुप्त यांना कविराजा आणि अश्मेधा ह्या पदव्या मिळालेल्या होत्या. समुद्रगुप्त यांनाच इंडियन नेपो नेपोलियन असं पण म्हणलं जातं, कारण की त्यांच्या ज्या मिलिटरी टॅक्टिक्स होत्या त्यामुळे. त्यानंतर आहेत मित्रांनो समुद्रगुप्ताच्या अं, समुद्रगुप्तांचे पुत्र दुसरा चंद्रगुप्त, तर यांनी शासन केलं होतं तीनशे ऐंशी ते चारशे पंधरा आणि यांना उपाध्या मिळाल्या होत्या विक्रमादित्य, त्यानंतर देवगुप्ता. ओके मित्रांनो, तर त्यानंतर आहेत स्कंदगुप्त. मित्रांनो, स्कंदगुप्त यांना पण विक्रमादित्य हीच उपाधी मिळाली होती, त्याचबरोबर त्यांना कर्मादित्य ही पण उपाधी मिळालेली आहे. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात. जोड्या लावा. तक्षण, भागदूत, क्षतरी आणि विधाता. मित्रांनो, तर तक्षण म्हणजे सुतार. आता मित्रांनो भागदूत या शब्दाला जर आपण फोडलं तर भागदूत जमिनीचा भाग असतात आणि त्यावरती कर आकारला जातो, त्याच्यावरून असं लक्षात ठेवा, कर वसूल करणारा. क्षतरी म्हणजे काय? राजाचा खाजगी कारभारी. विधाता पुरुष आणि स्त्रिया भाग घेत असे कायदेमंडळ. आता याच्यामध्ये ना थोडी व्हॅल्यू व्हॅल्यू ॲडिशन करूयात मित्रांनो. ज्यावेळेस वेदिक पिरियड होता त्या पिरियडमध्ये रत्नीज म्हणजे काय असायचं? ऑफिशियल्सला रत्नीज म्हणलं जायचं. आता आहेत पुरोहित. पुरोहित म्हणजे मित्रांनो मुख्य पुजारी.
सेनानी म्हणजे सेनापती. त्यानंतर आहे ग्रामणी म्हणजे हेड ऑफ विलेज. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, महिषी, महिषी म्हणजे चीफ क्वीन. मित्रांनो, मे बी आपल्याला नेक्स्ट टाइम जोड्या जुळवामध्ये यावरती क्वेश्चन पाहायला भेटू शकेल, तर आपण या गोष्टी लक्षात ठेवा. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण. क्वेश्चन नंबर एटी एट, बरोबर विधान ओळखा. महाराष्ट्रातील जोर्वे, नेवासा, दायमाबाद, चांडोली, सोमगाव, इनामगाव, प्रकाशे, नाशिक ह्या ठिकाणी ताम्रपाषाण युगीन संस्कृतीचे अवशेष मिळालेले होते. बरोबर. राजस्थानमध्ये आहार, गिंडूल, मध्य प्रदेशमधील माळवा, कायथा, एरंड या ठिकाणी ताम्रपाषाण युगीन संस्कृतीचे अवशेष मिळालेले होते. तर मित्रांनो, दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. मित्रांनो, हे जे स्टेटमेंट आपल्याला जी इन्फॉर्मेशन दिली आहे ही एक्झामिनरनं आपल्याला एक हिंट दिलेली आहे की नेक्स्ट टाइम तो यावरती वेगळ्या फॉर्ममध्ये क्वेश्चन बनवू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, निओलिथिक पिरियड, निओलिथिक पिरियड म्हणजे नवपाषाण युग. तर या काळामध्ये धातूचा वापर करायला चालू झाला होता आणि पहिलं धातू कोणतं वापरलं होतं तर ते आहे तांबे. नेक्स्ट क्वेश्चन, दाशराज युद्ध पुढीलपैकी कोणास घडले होते? तर ते आहे मित्रांनो सुदास आणि वशिष्ठ. मित्रांनो, दाशराज युद्ध याचं मेन्शन ऋग्वेदामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. Next question, question number ninety, खालीलपैकी कोणत्या शिलालेखात सम्राट अशोकांच्या धम्मची माहिती मिळते? तर याचं उत्तर आहे छोटे शिलालेख. सम्राट अशोक यांना देवनामप्रिया आणि किंग प्रियदर्शिनी या नावाने पण ओळखलं जायचं. मित्रांनो, सम्राट अशोक यांचं नाव आलं की आपल्याला लक्षात यायला पाहिजे की जेम्स प्रिन्सेप, जेम्स प्रिन्सेप यांनी अशोकन इन्स्क्रिप्शन डिस्कवर केले होते. अशोकाचे इन्स्क्रिप्शन हे तीन भागामध्ये डिवाइड केले, म्हणजे तीन भागामध्ये क्लासिफिकेशन यांचं झालेलं आहे. तर एक होतं पिलर एडिक्ट, त्यानंतर आहे मेजर एडिक्ट आणि थर्ड येतं मायनर एडिक्ट.
तर मित्रांनो, पिलर एडिक्ट चार वरती अशोकाचा धम्म आणि अशोकाचे जे ऑफिसर्स होते त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेलं. त्यानंतर रॉक एडिक्ट तेरा यावरती कलिंगा वॉर कलिंगा वॉर बद्दलचे पूर्ण पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला पिलर एडिक्ट तेरा वरती सॉरी रॉक एडिक्ट तेरा वरती पाहायला मिळते. मित्रांनो, रॉक एडिक्ट जे सात होतं त्यावरती अशोकाने जे अशोकाने किती एफर्ट घेतले होते धम्माला प्रमोट करण्यासाठी, कुठे तर विदिन किंगडम. आता पुढचा प्रश्न आपण डिस्कस करूयात. चंद्रगुप्त मौर्यांच्या राज्याचे चार प्रांत आणि त्यांच्या राजधान्या जोड्या जुळवायच्यात आपल्याला. आता मित्रांनो, आपण नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट, पूर्व. आता बघा, उत्तरेकडे कोणता प्रदेश आहे या चार ऑप्शन पैकी, तर आहे तो तक्षशिला. पश्चिमेकडे कोणता आहे? उज्जैनी. पूर्वेकडे कोणता आहे तर मित्रांनो पाटलीपुत्र आणि दक्षिणेकडे आहे सुवर्णगिरी. मित्रा मित्रांनो, चंद्रगुप्त मौर्य हे मौर्य डायनेस्टीचे फाउंडर होते. यांनी धनानंदाला पराभव करून मौर्य डायनेस्टीची सुरुवात केली होती. यांच्या गुरुचं नाव आहे चाणक्य. चाणक्याने एक अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ लिहिलेला होता. चंद्रगुप्त चंद्रगुप्त मौर्य हे जैनिझमला फॉलो करायचे आणि यांचा मृत्यू श्रवण बेलगोळा या ठिकाणी झाला होता. Next question, question number ninety two. व्यक्तीचं विवरण दिलेलं आहे आणि आपल्याला ती व्यक्ती ओळखायची आहे मित्रांनो. विशाल साम्राज्याचा संस्थापक, सुसंस्कृत विद्वान आणि कवी, भारतीय नेपोलियन अशी विन्स्टन स्मिथ यांनी त्याची प्रशंसा केली. प्रसिद्ध कवी हरिसेन हा त्यांचा राज्यकवी होता. बौद्ध पंडित वस वसुबंधू त्यांच्या दरबारात होते. तर हे मित्र आहेत हे आहेत मित्रांनो समुद्रगुप्त. आपण यांच्याबद्दल आताच माहिती घेतलेली आहे. आता कनिष्क कनिष्क हे कुशाणा डायनास्टी बिलॉंग करत होते. यांनी सेव्हन्टी एट एडी मध्ये साक एरा ची सुरुवात केली होती मित्रांनो. आता आपण पाहूयात मित्रांनो, चंद्रगुप्त मौर्याबद्दल पण आपण आता डिस्कस केलेला आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात. व्यक्तीचे विवरणावरून कोण आहे ते ओळखायचं आपल्याला. त्याने उलेमाचे राज्यातील वर्चस्व नष्ट केले. तो पराभवी योद्धा व यशस्वी सेनापती होता. दक्षिणेकडील राजावर स्वारी करणारा पहिला सुलतान असावा. पॉसिबिलिटीज दाखवले मित्रांनो यांनी. त्यांच्या दरबारात अमीर खुसरो हा नामवंत कवी होता. तर हे व्यक्तिमत्व आहे अल्लाउद्दीन खिलजी. मित्रांनो, अल्लाउद अल्लाउद अलाउद्दीन खिलजी याने लँड मेजरमेंट करायला सुरुवात केली होती. याने अडाई दरवाजा बांधला होता. याने कॅपिटल शिफ्ट केली होती सिरी. याच्या नवीन कॅपिटलचं नाव आहे सिरी. याने मंग मंगोला विरुद्ध मिलिटरी कॅम्पेन चालू केलेली होती. मित्रांनो, आता अल्तमश बद्दल जाणून घेऊ आपण. अल्तमश हा इलबारी डायनेस्टीशी बिलॉंग करत होता. आता मुहम्मद तुगलक, मुहम्मद तुगलक हा तुगलक डायनेस्टी मधला सर्वात फेमस राजा होता, सुलतान होता. याने आपली कॅपिटल दिल्लीवरून देवगिरीला शिफ्ट केली, त्यानंतर परत दिल्लीला शिफ्ट केली. याने कॉपर कॉइन रिप्लेस करून सिल्वर टका इंट्रोड्यूस केले होते मित्रांनो. याने टोकन करन्सी चालू केली होती आणि टक्कावी लोन हा शेतकऱ्यांना द्यायचा तो शेतीसाठी. त्याने एक डिपार्टमेंट बनवलं होतं, त्याचं नाव आहे दिवान ई कोही. तर मित्रांनो, दिवान ई कोही म्हणजे डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर. फार महत्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो. आणि दिवान ई कोही हे सी डी एस मध्ये विचारलेलं आहे आपल्याला. आता नेक्स्ट क्वेश्चन, सॉरी कुतुबुद्दीन ऐबक बद्दल थोडी माहिती घेऊयात. कुतुबुद्दीन ऐबक हे घोरीचा एक स्लेव होता. हा ज्यावेळेस घोरीचा मृत्यू झाला त्यानंतर कुतुबुद्दीन ऐबक याने स्लेव डायनेस्टीची सुरुवात केली. याच्याच टाइम पिरियडमध्ये हसन निजामी हे स्कॉलर होते आणि हसन हसन निजामी ह्या स्कॉलरला कुतुबुद्दीन ऐबक हे पेट्रोनिस द्यायचे. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण. विवरणावरून व्यक्ती ओळखायचे. या राजास आंध्रभो आंध्रभोज ही पदवी देण्यात आली होती. याच्या दरबारात आठ प्रसिद्ध तेलुगू कवी होते. नागलपुरम नावाचे नगर त्याने स्थापन केले होते. बिदर, गुलबर्गा या मुसलमान राज्याच्या राजधान्या जिंकणारा तो एकमेव हिंदू राजा होता. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे कृष्णदेवराय. कृष्णदेवराय हे तुलवा डायनेस्टीशी बिलॉंग करत होते आणि यांचा कालखंड होता पंधराशे नऊ ते पंधराशे एकोणतीस. हे नागलपुरम हे नाव त्यांच्या आईच्या नावावरनं त्यांनी दिलेलं आहे. तर आता पुलकेशीन प्रथम हे चालुक्य डायनेस्टीचे फाउंडर होते आणि त्यांच्या कॅपिटलचं नाव आहे बदामी, तसेच त्यालाच म्हणतात वाटपी. ओके, आता मित्रांनो, हे रामदेव राय आहेत ना, हे विजयनगर एम्पायरचे सीएम होते आणि जी बॅटल ऑफ राक्षस तंगडी आहे ना, तर ही बॅटल ऑफ राक्षस तंगडी रामदेव राय वर्सेस बिजापूर, अहमदनगर, गोलकोंडा हे जे डेक्कनचे किंग होते यांच्यासोबत पंधराशे पासष्ट साली लढाई झाली होती आणि ह्या युद्धामध्ये रामदेव राय यांचा पराभव झाला होता. मित्रांनो, ह्या बॅटल ऑफ राक्षस तंगडीवरती खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे, तर ह्या गोष्टीला लक्षात ठेवा. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात मित्रांनो. टिपू सुलतान आणि इंग्रज यांच्यात झालेल्या श्रीरंगपट्टम तहामध्ये कोणत्या तरतुदी नव्हत्या? आता लास्ट ऑप्शन बघा मित्रांनो, टिपूने तैनाती सैन्य फौजेचा स्वीकार करावा, टिपूने दोन मुले इंग्रजाकडे ओस ओल ओलीस राहतील, हॉस्टेजेस म्हणून राहतील, टिपूने आपले निम्मे राज्य इंग्रजांना द्यावे आणि साडेतीन कोटी खर्च द्यावा. तर मित्रांनो ऑप्शन वन टू थ्री बरोबर आहे, हे चार नंबरचं स्टेटमेंट चुकीचं आहे. मित्रांनो, जसं आपल्याला व्यक्तीवरून विवरणावरून व्यक्ती ओळखायचा प्रश्न तीन चार वेळेस विचारलेला आहे, तर कदाचित आपल्याला विचारला जाऊ शकतो की टिपू सुलतान बद्दल पण. आता टिपू सुलतानला टायगर ऑफ मैसूर म्हणलं जायचं. यांनी रॉकेट टेक्नॉलॉजी सुरुवात केली होती, हे पायोनियर होते रॉकेट टेक्नॉलॉजीचे. त्यानंतर सेरिकल्चरचे पण पायोनियर होते. ह्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, मे बी आपल्याला विचारला जाऊ शकतात. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला नाईन्टी सिक्स. रिकाम जागा यांनी रोम आणि पॅरिस मधील फ्री इंडिया सेंटर याची सुरुवात केली होती. तर हे आहेत मित्रांनो सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांनी under Azad Hind movement free India सेंटरची सुरुवात केली होती एकोणीसशे बेचाळीस साली रोम आणि पॅरिसमध्ये. आता मॅडम कामा ह्या पहिल्या इंडियन होत्या ज्यांनी post Indian flag in foreign land, ती आहे जर्मनी. त्यांना mother of Indian revolution in Yemen Yemen Yemen. मित्रांनो, मॅडम कामा यांनी ज्यावेळेस बॉम्बे प्लेग चालू झाला, बॉम्बे प्लेगचा एपिडेमिक चालू झाला होता अठराशे सत्त्याण्णव साली, ह्या वेळेस त्यांनी फार महत्वाची भूमिका बजावली होती. मित्रांनो, Annie Besant home rule, Annie Besant म्हणलं की आपल्याला होम रूल लक्षात यायला पाहिजे. ह्या एकोणीसशे सतरा मध्ये पहिल्या विमेन होत्या ज्या की I N सीच्या प्रेसिडेंट झाल्या होत्या. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा पहिल्या इंडियन I N सीच्या प्रेसिडेंट कोण होत्या? याचं उत्तर मी तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन मध्ये नेक्स्ट क्वेश्चन मध्ये देणार आहे, पण आपलं सेशन इंटरॅक्ट इंटरॅक्टिव्ह व्हायला पाहिजे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर मेन्शन करा. आता राहिले आपले श्यामजी कृष्ण वर्मा. मित्रांनो, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी काही गोष्टी फाउंड, हे फाउंडर होते काही काही यांचे, इंडियन होम रूल सोसायटीचे, त्यानंतर इंडिया हाऊस, त्यानंतर आहे Indian sociologist in London. Okay, तर मित्रांनो आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करू आपण. वर्णन दिलेलं आहे, ओळखायचं आपल्याला. गांधीजींची अनुयायी, ब्रिटिशराची प्रमुख मुलगी, ब्रिटिशर आर्माची प्रमुख मुलगी मीराबेन हे त्यांचं निकनेम होतं, म्हणजे लोकप्रिय नाव होतं, तर ते आहे मिस स्लेड. तर हे ब्रिटिशर जे होते आरमार, त्यांचं नाव आहे मित्रांनो सर एडमोंड स्लेड. मित्रांनो सिस्टर निवेदिता ही स्वामी विवेकानंदाची शिष्या होती. मिस नाईटँगल, मिस नाईटँगल म्हणजेच आपल्या सरोजिनी नायडू. नायडू मित्रांनो सरोजिनी नायडू ह्याच पहिल्या इंडियन विमेन होत्या ज्या I N सीच्या प्रेसिडेंट झाल्या होत्या एकोणीसशे पंचवीस साली. ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, त्यावेळेस त्यानंतर त्या गव्हर्नर ऑफ युनायटेड प्रोव्हिन्स पहिल्या विमेन होत्या गव्हर्नर. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. विधान विचार करा आणि योग्य पर्याय निवडा. भारतातील विविध नवीन घडामोडी परंपरागत आणि मनाने प्रजा असलेल्या समाजात बदलण्याची लोकशाहीची कल्पना स्वीकारून चळवळ करण्याची हाक देत होत्या. बरोबर. हे कार्य कठीण आणि विस्मयकारक होते. तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण, क्वेश्चन नंबर नव्याण्णव. वर्णन केलेलं आहे आणि तो समाज सुधारक कोण आहे याच्याबद्दल आपल्याला ओळखायचं आहे. त्यांच्या कुटुंबाची त्यांच्या कुटुंबाचा जाती व्यवस्थेचा धिक्कार करणाऱ्या कबीरांच्या शिकवणुकीवर विश्वास होता. त्यांचे वडील सैन्यात होते आणि सुभेदार मेजर म्हणून सेवानिवृत्त झाले होते. मित्रांनो हे वाचल्यानंतरच आपल्याला लक्षात यायला पाहिजे याचं उत्तर आहे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल थोडी अजून व्हॅल्यू एडिशन करूयात. एकोणीसशे चोवीस साली बहिष्कृत हितकारी सभा याची सुरुवात त्यांनी केली होती. जो महाड सत्याग्रह होता एकोणीसशे सत्तावीस साली त्यांनी चालू केला होता. टेम्पल एंट्री मुवमेंट एकोणीसशे तीस साली, त्यानंतर डिप्रेस क्लास मुवमेंट एकोणीसशे तीस साली. तर मित्रांनो हे इव्हेंट लक्षात ठेवा, आपल्याला विचारला जाऊ शकतात. आता त्यानंतर आहेत महात्मा ज्योतिबा फुले. तर यांनी गुलामगिरी, सत्यशोधक समाज समाज त्यानंतर काही पुस्तक लिहिले होते आहेत, शेतकऱ्याचा आसूड. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहिला होता. आता नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूयात. आजचा शेवटचा क्वेश्चन मित्रांनो, समाज सुधार सुधारकाचे वर्णन दिलेलं आहे. त्यांना अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळाली होती. अनेक धर्माचा तौलानित अभ्यास करण्यासाठी दोन वर्षाकरिता इंग्लंडला गेले होते. ॲम्स्टरडॅम येथील धर्म परिषदेत ते उपस्थित होते आणि सुबोध पत्रिकेचे त्यांनी लेखन केले होते. त्याचं उत्तर आहे मित्रांनो विठ्ठल रामजी शिंदे. मित्रांनो विठ्ठल रामजी शिंदे यां हे फाउंडर होते. अजून मुरली प्रतिबंधक सभा, त्यानंतर depress class depress classes mission एकोणीसशे सहा. आता भाऊराव पाटील त्यांना कर्मवीर, त्यानंतर हे रयत एज्युकेशन सोसायटीचे फाउंडर होते आणि एकोणीसशे एकोणसाठ साली पद्मभूषण अवॉर्डी. ओके मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला दोन हजार चोवीसच्या M P S C साठी बेनिफिशियल ठरेल. मित्रांनो काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thank you मित्रांनो, जय हिंद.